चरित्र स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता, नाही तर चिखलफेक ही तुमच्यावरती होणार सुद्धा अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मित्रो, नरेंद्र मोदींना मी असताना सांगू इच्छितो, पण तुम्ही केला की नाही हे सांगा ना. ज्यावेळेस महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली, महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली, त्यावेळेस मोदी, ज्या RSSचे तुम्ही असताना स्वयंसेवक आहात, त्या महिला स्वयंसेवकांचा असणारा मोर्चा जयराज हाऊस, बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असताना सांगा. एक दिवस नाही, 5 दिवस गराडा घालून त्या ठिकाणी होते. मित्रो, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाही, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाहीये, परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ, तो काळा आणि मी पांढरा असं जे भासवायचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मोदी तुम्ही असताना एवढं, मोदी तुम्ही असताना एवढं संविधान प्रेमी असेल तर जस्टिस लोहिया यांचा अंत कसा झाला याचं सांगा.
क्या बात है, बहुत बढ़िया.
याचा अंत झाला कसा सांगा, कोणी केला, कशामुळे झाला? आणि म्हणून मित्रो, हे दुर्दैव आहे.
थांबलं बाबा.
शिकलेल्या.